एवढं बाबा बोलू नका, एवढं बाबा सांगू नका. आता जातो माझ्या मार्गाला गा राम राम सर्वाला.
जातो माझ्या मार्गाला राम राम सर्वाला.
आता जातो माझ्या मार्गाला गा राम राम सर्वाला.
जातो माझ्या मार्गाला हो राम राम सर्वाला. जातो माझ्या मार्गाला राम राम सर्वाला. माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम. माऊली ज्ञानोबा तुकाराम, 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 माऊली ज्ञानोबा तुकाराम.
पंचप्राण हे तल्लीन आता पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस दोहिला तुळस दावितो चंद्रभागेशी. संगही दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन पावे आता तू सकल जगाचा दाता. घे शीतला पाहुनी तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्रोतृगण हो, आज आपल्या सेवेशी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेत आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो रे दूत सर्वकाळ, तयाच्या चिंतने चढती जराशी पातकांच्या. पवित्र तो देह वाणी
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो दूत सर्व काळ.
जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपल्या सेवेशी घेत आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. आपला देह कसा पाहिजे? पवित्र पाहिजे. या देहामध्ये दारूसारखी गटारगंगा ओतली तर पवित्र होईल का हो? होणार नाही.
नाही.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. वाणी म्हणजे वाचा आणि वाचा म्हणजे बोलणं. आपलं बोलणं कसं पाहिजे? बोलणे कैसा चाले त्याचे
त्याची वंदावी पाहुणे.
नाहीतर बघा, सहा महिने झालं मित्राकडे उसनं पैसे घेतोय, सहा महिन्यानं मित्र मागायला येतोय. मित्राला बघून आज बायकोजवळ जाऊन बसतोय गॅस जवळ, आणि बारक्या पोरग्याला बाहेर जाऊन सांग म्हणतोय काकाला बाबा घरात नाही, पैसे मागायला आलता ना तो मित्र. ती पोरग पळत पळत येतं, काय म्हणतं, काका काका बाबा घरात आहे पण घरात नाही म्हणून सांग. अरे त्या पोराची वाचा चांगली पण हिची वाचा चांगली नाही. मंडळी, दोन वर्षापूर्वी आमच्या गावात एक प्रसंग घडला. चांगल्या घरातला मुलगा कॉलेजला गेला. कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं, एम एच्या पहिल्या वर्षाला, आणि वाईट मित्रांच्या संगतीला लागला आणि चोरी केली. अहो एक चोरी केली, दोन पचली, तिसरी केली मोठी. पेपरमध्ये नाव आलं, गावाला वाटलं गावाची बदनामी झाली. चला म्हणजे तंटामुक्तीची बैठक घेऊया. अख्खं गाव जमलं, आता तुम्ही जमलाय असं. या मुलाला आता शिक्षण बंद करा. कोण म्हणाले याला शाळेतून हाकलून द्या, गावातून हाकलून द्या. पण तंटामुक्तीचे अध्यक्ष हुशार होते आमच्या अण्णांच्या सारखे, त्यांना त्याचं एक मत दिसत होतं, म्हणून अण्णा त्याच्या बाजूनच होते. सगळ्यांनी विचारलं, शेवटी अण्णा म्हणाले काय आहे, तू चोरी केली असेल म्हणजे मित्राच्या संगतीने, असं करूया, आता वयात आलाय तो, त्याचा आपल्या पाहुण्याची एखादी मुलगी बघूया, दोनाचं चार हात करूया, कशाला चोरी करू. पटलं की हो गावकऱ्यांना. पाहुण्याची मुलगी बघितली आणि वर्ष सहा एका महिन्यात त्याचं लग्न केलं. लग्न केल्यानंतर आमच्या भागात एक प्रथा आहे, नवरा नवरीला मित्राच्या घरी बोलवतात केळवणाला जेवणासाठी. तसं या दोघांना बोलवलं मित्राच्या घरी, पापाबाईंच्या घरी. आम्ही बोरगावला गेलो जेवायला त्याला घेऊन. आणि मग काय झालं, बोरगावला मस्त बेत केला होता पापाबाईंनी मळ्यात. आणि मग जेवायला गेलो, जेवण वगैरे झाले, गप्पा मारल्या, रात्री निघालो.
दुसऱ्या दिवशी पापाबाईच्या भाभीला कळलं घरातलं दागिनं लंपास कुणी केलं, तिनं, ती बी तसलीच. आता काय करायचं म्हणले, दोघं बी अशीच. पुन्हा म्हणले तंटामुक्तीची बैठक घेऊया. मोठी बैठक घेतली, खुर्च्या सुद्धा पुरल्या नाही बसायला, एवढी मोठी बैठक होती. सगळं गाव मागं उभा राहिले. आता मात्र सगळेजण खडबडून जागे झाले होते. त्याला या गावातून वाळी टाकायचं, गावातून बाहेर काढायचं अशाच इराद्याने सगळे बोलत होते. पण तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे अण्णा, त्यांना आता दोन मतं दिसत होती, त्याचं त्याच्या बायकोचं, त्यामुळे ते तिची बाजू घेत होते. सगळ्यांचं बोलणं झालं, शेवटी अण्णा बोलायला उभा राहिले. अण्णा म्हणले काय आहे, तिनं चोरी केली नाही असं नाही, यानं पण मागं चोरी केल्या म्हणजे. आता असं आहे बघा, एखादं मूल बाळ होते कशाला चोऱ्या करतील म्हणजे. अण्णांनी तोडगा काढला, सगळे आपापल्या घरी गेले. अण्णांचा शब्द प्रमाण झाला. असंच दिवस गेले, तिला बी दिवस गेले. नऊ महिने नऊ दिवस झालं, दवाखान्यात दाखल केलं, सिजर झाला आणि तिला मुलगा झाला. बाप म्हणणारा बघायला गेला दुपारी, याला तर उजव्या हाताची मूठ बाळाची काही केल्या उघडत नव्हती, अशीच मूठ होती हो. तर वळून बघितली पण उघडे नाही. संध्याकाळी याला झोप लागे ना. चोर असला तर त्या मुलाचा बाप होता, बापाचं काळीज होतं, कशी झोप लागेल? विचार करू लागला आता ही मूठ कशी उघडायची. दुसऱ्या दिवशी मित्रांना विचारलं, त्यातल्या त्यात बोराडे सर आमचे हुशार, ते म्हणाले असं कर, एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे जा. ते मानसोपचार तज्ञाकडे गेला, ते म्हणाले असं नाही, जिथं सिजर झालंय त्या डॉक्टरकडे जा. असा त्या मानसोपचार तज्ञांनी सल्ला दिला. पुन्हा त्या तिसऱ्या दिवशी दवाखान्यात आला. डॉक्टर जरा बाहेर कार्यक्रमाला गेले होते, त्यांच्या गळ्यात चेन होती, वेळानं आले, फूट होता आणि बाळ असं आईजवळ बसलेलं होतं. बाळाजवळ हा बाप, आई आणि नर्स होत्या. ते बघून डॉक्टरना वाटलं काय झालं का काय बाळाला, म्हणून डॉक्टर पळत आले. बाळाजवळ आले, नर्सला म्हणले काय बाळाची काय तक्रार आहे का म्हणले. नाही नाही, अहो काय झालं आपलं सिजर झाल्यापासून उजव्या हाताची मूठ उघडत नाही. डॉक्टरला बी माहित नाही, त्यानं सिजर केले, त्यालाच माहित नाही का उघडत नाही. मग कौतुकाने डॉक्टर जवळ आले, डॉक्टर बाळाजवळ आले. डॉक्टरांच्या गळ्यातली चेन अशी हलत होती, बाळाचा हात असा हलत होता. हलता हलता बाळाचा हात डॉक्टरच्या चेनला लागला. लागल्याबरोबर बाळाला हात उघडला, मुठीत अंगठी खाली पडली आणि डॉक्टरची चेन पकडली. आता डॉक्टर बघायला लागलं, ही चेन अंगठी कुणाची आहे? डॉक्टरने न्यायलं आणि डॉक्टरची पक्की खात्री झाली. सिजर करताना डॉक्टरची अंगठी त्यानं ढापली. शुद्ध बीजा पोटी पडे रसाळ.
रसाळ गोमटी.
झोपला का काय मृदुंगमणी? हा जागे आहे ना अजून? नाही तेच म्हणलं. अहो परवा असंच होतं, गोंदवल्याला माझं कीर्तन होतं, रात्रीच्या वेळी भक्तगणांच्यासाठी झोपले होते म्हणून जरा जागा गेलं. आणि मग सगळेजण भक्तगण जमले. जवळ एक मावशी होती, ती लागली पेंगायला. म्हणून एकदा आमचा अस्त्र असतो विठ्ठल विठ्ठल मोठ्याने गजर करायचा, विठ्ठल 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 हो. सगळेजण विठ्ठल विठ्ठल म्हणत होते, पण ती माऊली काय वेगळंच म्हणत होती. पुन्हा एकदा गजर केला, नीट ऐकलं, ही म्हणत होती सुरेश बाप.